नमस्कार. शहादा मोहिदा रस्त्यावर भरदिवसा वृद्ध दाम्पत्याची लूट, साधूच्या वेशातील दोघा लुटारांनी केली लूट. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा मोहिदा रस्त्यावर साधूच्या वेशात असणाऱ्या दोन इसमांनी चाकूचा धाक दाखवून दाम्पत्याकडून सुमारे दोन लाख रुपये किमतीचे साडेतीन तोळे सोने व दागिने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील काटोड येथील संजय शंकर माळी व रेखा शंकर माळी हे दाम्पत्य शहादा येथील डोळ्यांच्या दवाखान्यात तपासणीसाठी साडेबारा वाजता आले. तपासणी पूर्ण झाल्यानंतर ते त्यांच्या नातेवाईकाकडे गणेशनगर येथे थांबले. त्यानंतर दुपारी तीन वाजेच्या सुमारास ते मोटरसायकलने आपल्या काटोड येथील घरी जात असताना मोयदे गावाच्या पुढे किसान विद्यालयासमोर एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर गाडीतील साधू वेशातील इसमाने त्यांना थांबवले. तोपर्यंत वाहन चालकाने सदर वाहन वळवून त्या दा साधूच्या वेशातील बनावट साधूने माळी दाम्पत्याला विचारणा केली की प्रकाशा आश्रमात जायचे आहे, त्यावर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले आहेत असे दाम्पत्याने सांगितल्यानंतर त्या बनावट साधूने चाकू काढून संजय माळी यांच्या गळ्याला लावत धमकावले व त्यांच्याकडील दागिने व पैसे तात्काळ ओरबाडून घेतले. सदर सोन्याचे दागिने घेऊन बनावट साधू वाहनासह फरार झाले आहेत. आपली लूट झाल्याची घटना माळी दाम्पत्याने शहादा पोलीस स्टेशनला येऊन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना सांगितल्यावर पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी करत बनावट साधूंना शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र पोलिसांना अद्याप तरी यश आलेले नाही. संजय माळी यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. बनावट साधूने वर्दळीच्या रस्त्यावर भरदिवसा चाकूचा धाक दाखवत सोन्याचे दागिने लुटून नेल्याची माहिती परिसरात पसरल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. K ten news network, Shahada.